नमस्कार मंडळी, आमच्या अन्नपूर्णा किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज मासवडी हा पदार्थ तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी खोबरे खिसून घेतलेले आहे, ते मी हलकेसे असे भाजत आहे कढईमध्ये क्रिस्पी होईपर्यंत, पाहू शकता. तर आणखीन मी मसाले घेतलेले आहेत. तीन कांदे घेतलेले आहेत लांब चिरून, आलं लसूण घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये तमालपत्र घेतलेलं आहे, वेलदोडे घेतलेले आहेत, लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, मिरे घेतलेले आहेत आणि धने दोन चमचे, जिरे दोन चमचे, तीळ एक वाटी आणि गोडा मसाला एक चमचा असे मी मसाले घेतलेले आहेत. क्रिस्पी असं खोबरं माझं भाजून झालेलं आहे कुरकुरीत. आता तीळ मी व्यवस्थित खमंग भाजून घेणार आहे. ते पण तुम्ही बघू शकता छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. तर आता यात एक दोन चमचे धने टाकलेले आहेत, ते पण मी भाजून घेणार आहे कढईमध्ये. असे कोरडेच मसाले भाजून घ्यायचे, यामध्ये तेल नाही टाकायचं. आता जिरे भाजून घेऊया हलकंसं. खडा मसाल्यामध्ये तमालपत्र, वेलदोडे, दालचिनी, लवंग, मिरे आपण भाजून घेऊया व्यवस्थित. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जे कांदा आपण कापून घेतलेला तो आपण या तेलामध्ये तळून घेणार आहे क्रिस्पी होईपर्यंत. जर कोणी माझ्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर त्यांनी प्लीज करून घ्यावं. कांदा आपला तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की छान क्रिस्पी असा कांदा तळून झालेला आहे. तर एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या तेलामध्ये लसूण आणि आलं आपण तळून घेणार आहे, ते पण छान असं तळून घ्यायचं. आता मी तीळ, जिरे, धने एका साईडला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. खडा मसाला पण यामध्ये मी बारीक केलेला आहे. आता खोबरे मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
व्यवस्थित खोबरं बारीक झालेलं आहे, ते पण आपण त्या प्लेटमध्येच काढून घेऊया एकत्र. सगळा मसाला आपल्याला एकत्र मिक्सच करायचा आहे, त्यामुळे त्याच प्लेटमध्ये काढूया. कांदा तळलेला आणि लसूण आलं हे सुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे सगळे पदार्थ मी वेगवेगळे बारीक करून घेत आहे, कारण ते व्यवस्थित बारीक व्हावं यासाठी. तर हे पण त्यामध्येच काढून घेऊया, सगळं मिक्स करून घेऊया ते सगळे पदार्थ. तर यामध्ये मी च बाकीचे मसाले घालणार आहे. चवीनुसार मीठ, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा गोडा मसाला. लाल तिखट घालत नाही आहे मी, कोल्हापुरी कांदा लसणाचाच वापर करते. तर बेसन पीठ घेतलेलं आहे मी, त्यासाठी पाटवडीसाठी जसं पिठलं तयार करणार आहे तसं आपण घेणार आहे करणार आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आल लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरं हे बारीक करून घेतलेलं आहे, ते मी तेलामध्ये परतत आहे. त्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे, ती पण तेलामध्ये परतून घेऊया. तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घातल्यानंतर ह्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि मगच ते बेसन आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं. मला डाव्या हातानं काम करायला जमत नाही, त्यासाठी मी कम्फर्टेबल वाटत नाही, त्यासाठी मी उजव्या हातानेच दोन्ही करत आहे, पीठ सोडणे आणि मिक्स करणे. हे पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाटवडीला जशा पद्धतीने आपण मिक्स करतो तशाच पद्धतीने हे पीठ मिक्स करायचं मासवडीसाठी सुद्धा. हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एक गोळा तयार झालेला आहे त्याचा. आता ह्याच्यावर आपण एक प्लेट झाकून एक पाच मिनिटं वाफ काढायची. तोपर्यंत आपण हा मसाल्यामध्ये कोथिंबीर घालून हे बाकी सगळे मसाले मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळं तिखट मीठ मसाले सगळे एक एकत्र झाले पाहिजेत, त्याची चव व्यवस्थित लागली पाहिजे. यासाठी सगळा मसाला मी मिक्स करून घेत आहे.
याला वाफ आलेली आहे एक. याचे मी दोन गोळे तयार करून घेणार आहे. त्यातला एक गोळा मी जे कापड ओलं करून घेतलेलं आहे त्याच्यावर घेणार आहे. एक नवीन कापड घेतलेलं आहे, ते चौकोन आकारात कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी हा गोळा थापत आहे मासवडीसाठी. व्यवस्थित पाणी लावून पाणी लावून हा गोळा थापायचा. गरम आहे. व्यवस्थित असा हा गोळा थापून झालेला आहे. त्याच्यावर आपण तो मसाला मगाशी केलेला आहे ते दोन तीन चमचे स्प्रेड करून घ्यायचा. तीन ते चार चमचे मी मसाला टाकलेला आहे. आता ह्या कापडाच्या साहाय्यानेच या मासवडीला आकार देऊन घ्यायचा, रोल तयार करून घ्यायचा आपण या मासवडीचा. व्यवस्थित असं पाणी लावून पाणी लावून दाबून असं मासवडीचा आकार तयार करून घ्यायचा आणि हळूवार हे कापड अलगद असं काढून घ्यायचं. प्रत्येक वेळेला पूर्ण असा दाब द्यायचा त्याला. त्याचा आकार तयार करून घेतलेला आहे मी. अलगद असं कापड काढून घेते. हे खूप नाजूक काम आहे, शिस्तात करावं लागतं खूप. तयार झालेली आहे मासवडी, ती मी कट करून घेणार आहे. एक एक इंचाच्या आकारावर मी मासवडी कट केलेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. मासवडी तयार झालेली आहे. तर आपण आता रस्सा तयार करून घेणार आहोत मासवडीचा. तर त्यासाठी मी कढई गरम करायला गॅसवर ठेवून ठेवलेली आहे. त्यामध्ये जिरे छान फुललेले आहेत. तर मी जो मासवडीसाठी मसाला केलेला तोच मसाला मी ह्यामध्ये पण वापरत आहे. रश्श्यामध्ये तो तेलामध्ये घालून व्यवस्थित परतून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तो तेल सुटेपर्यंत कांदा लसूण मसाला आपण त्यावर परतायचा. मी कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच वापरते, लाल तिखट वापरत नाही, जेणेकरून मला कोणत्याही मसाल्याचा वापर करावा लागणार नाही यासाठी मी तो मसाला वापरत असते. मी घरीच बनवते हा मसाला, कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे हा.
याला तेल सुटलेलं आहे, तर आपण ह्यामध्ये दोन ते तीन ग्लास गरम पाणी घालायचं उकळून, जेणेकरून त्याला चवही चांगली येईल आणि कटही येईल. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे पदार्थाला एक वेगळीच चव येते. थंड पाण्याचा वापर करून आणि गरम पाण्याचा वापर करून तुम्ही पाहू शकता. ह्याला एक उक पाच मिनटं उकळी येऊ द्यायची. उकळी आलेलीच आहे डायरेक्ट. शिजू द्यायचा मसाला पूर्ण. अशा प्रकारे आपली मासवडी आणि रस्सा तयार झालेला आहे मंडळी. धन्यवाद.